नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. कुठलाही गाजावाजा न करता अगदी साधेपणाने nilesh lanke यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सध्या ऊन जास्त आहे, दुष्काळाची परिस्थिती आहे, त्यामुळे लोकांना बोलून त्यांना त्रास देण्यात मला रस वाटत नाही. शेवटी ही निवडणूक जनतेच्या हातामध्ये घेतलेली आहे, त्यामुळे मी या निवडणुकीमध्ये जिंकेल असा विश्वास आहे, असं त्यांनी बोलून दाखवलं.
तुम्ही इथं उभे आहेत, किती उष्णता महाभयंकर सांगा ना. मगाशी आपले बाईटवाले काही आपले सहकारी मला म्हणत होते बाईट द्या, म्हणलं थोडं पुढं चला, ते नको लय ऊन आहे, एवढे उष्णता आहे, एवढ्या उष्णतेनं आपण लोकांना बोलवायचं. आज हनुमान जयंतीचे प्रत्येक गावात कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम आहे आणि लोकांना आपण वेठीस धरायचे. हे करण्यापेक्षा आपलाच अर्ज शांततेने भरला पाहिजे ना. आपण समाजाला अडचण होईल असं नाही करायचं काही. नाही तर अर्ज भरायला काय आपण लोक गोळा करायचे म्हणलो काय, मला काय लोक भाडे द्यावं लागायचं काय, काय लोक इकत आणावं लागायचं काय? आपल्या लोकांना नुसतं आव्हान केलं तर असतं तरी लोक आले असते. तरी बघा ना, हे कोणाला नुसतं व्हॉट्सअपला टाकलं, आपण उद्या अर्ज भरतोय, हे किती हजारो लोक उपस्थित आहे ना. हे तो हमारी ताकद आहे ना.
एकंदरीत शरद पवारांनी देखील सभेच्या वेळी सांगितलं होतं की तुम्हाला थांबवण्यासाठी कुठेतरी महायुतीच्या उमेदवारांनी एक उद्योजकाचा वापर केला, त्यांच्याकडे उद्योजक पाठवले होते. कसं बघता याकडे, काय सांगा?
अहो साहेब, ही निवडणूक पहिल्या दिवसापासून धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही निवडणूक आपल्याला पाहायला मिळते. हा बळाचा वापर करणारच आहे ना, आर्थिक ताकदीचा वापर, सत्तेचा गैरवापर या ठिकाणी केला जाणारच आहे सगळ्यांचं. हे बाकीत मी आधीच सांगितलं होतं. तुम्ही पहा, निवडणूक सुरू झाल्यानंतर माझ्यावर काय टीका केली, nilesh lanke गुंड आहे, nilesh lanke गुंडगिरी आहे, त्याची मोडून काढू, आता मी गुंड आहे का? नंतर काय आरोप केला, निलेश लंकेला कुठं इंग्रजी वाचता येते का नाही? असे धनशक्तीचा प्रत्येक ठिकाणी वापर केला जातो. आता कुठला अस्त्र राहिले, उद्या एखादं चारित्र्याचं पण अस्त्र बाहेर काढणार ते, त्यांना कुठलं गोष्ट नाही. अरे राजकारण राजकारणाच्या पद्धतीने खेळा ना. कुठं तुम्ही गुंडगिरी बोला, कुठं इंग्रजी बोला, कुठं चारित्र्य बोला, ही पद्धत आहे का लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायची?
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.